अप्पर वर्धा धरणात केवळ 57% जलसाठा. पश्चिम विदर्भातील मोर्शी येथील सर्वात मोठा अप्पर वर्धा धरण. धरणाचा एकही दरवाजा उघडला नाही. अर्ध्या अमरावती जिल्ह्याला होतो या ठिकाणाहून पाणीपुरवठा. अमरावती जिल्ह्यातील व पश्चिम विदर्भातील सर्वात मोठ्या मोर्शी येथील अप्पर वर्धा धरणात केवळ 57% जलसाठा आहे. या अप्पर वर्धा धरणातून अमरावती शहर, बडनेरा शहर, तिवसा, मोर्शी, वरुड, रतन इंडिया, MIDC यासह हिवरखेड, लोणी, राजुरा या गावात पिण्याचा पाणीपुरवठा होतो. तसेच वर्धा नदीपात्रात या धरणातून पाणी सोडलं जातं. यातून हजारो हेक्टरवर शेतीचं सिंचन होतं. मात्र भर पावसाळ्यात वर्धा नदीचं पात्र अद्यापही कोरडंच दिसून येत आहे. गेल्या वर्षी 5 ऑगस्ट रोजी अप्पर वर्धा धरणाचे दरवाजे उघडण्यात आले होते. मात्र यावर्षी अप्पर वर्धा धरण 100% भरणार की नाही याची चिंता लागली आहे. कारण अर्ध्या जिल्ह्याला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा या धरणातून होतो आणि शेती सिंचन व उद्योगांना सुद्धा याच धरणातून पाणी पुरवठा होत असतो. Bureau report, Mandal news, Amravati.